लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तसेच शरीराला भरपूर ऊर्जा देणारे हे शेंगदाणे भट्टीत भाजलेल्या खाऱ्या शेंगदाण्यांसारखे घरच्या घरी कसे तयार करायचे हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी pranita, kitchen with pranita तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी शक्यतो सोलापुरी शेंगदाण्यांचा वापर करायचा. हे शेंगदाणे थोडेसे लांबट आणि रंग थोडासा काळपट असतो. पण जर का तुमच्याकडे सोलापुरी शेंगदाणे अवेलेबल नसतील तर हे आपले नेहमीचे घुंगरू शेंगदाणे वापरायचे. हे साधारण गुलाबीसर रंगाचे आणि गोल आकाराचे असतात. इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला दोन वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला उकळवून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटं छान अशा उकळ्या येईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर एखादा चमचा घ्यायचा आणि हे शेंगदाणे असे खालीवर करायचे. फार हलवायचे नाहीत, नाहीतर शेंगदाण्याची सालं विलग होतात. म्हणून हलक्या हाताने हे असे हलवून घ्यायचे आणि आणखी दोन मिनिटं मोठ्या आचेवर हे शेंगदाणे उकळवून घ्यायचे. दोन मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि या शेंगदाण्यातील पाणी आपल्याला चाळणीमध्ये निथळवून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये निथळले की जास्तीचं पाणी असतं ते निघून जातं. दोन मिनिटं हे शेंगदाणे चाळणीमध्ये निथळून घेतल्यानंतर आपल्याला एका सुती कापडावर हे शेंगदाणे पसरवून घ्यायचे आहेत. इथे मी एक टॉवेल वापरलेला आहे आणि त्यावर हे शेंगदाणे पसरवून घेणार आहे, म्हणजे जास्तीचं पाणी असेल तर ते निघून जाईल. शेंगदाणे आपण पसरवून ठेवलेले आहेत तोपर्यंत आपण इथे मीठ गरम करून घेऊ. आता गॅसची आच मोठी ठेवलेली आहे आणि साधारण हे आपल्याला मीठ गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम करायला आपल्याला एक ते दोन मिनिटं लागली. तोपर्यंत आपण टॉवेलवर ठेवलेले शेंगदाणे सुद्धा कोरडे झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे ह्या मिठासोबत भाजून घेणार आहोत. गॅसची आच अजूनही मोठीच ठेवलेली आहे. सतत हे शेंगदाणे हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे असे मिठामध्ये भाजले म्हणजे त्याची चव भट्टीत भाजल्यासारखी येते. आता इथे तुम्हाला दिसेल की भरपूर मीठ या शेंगदाण्यांना लागलेलं आहे आणि आपण सुरुवातीला सुद्धा शेंगदाण्यांमध्ये मीठ घातलेलं आहे.
पण काळजी करू नका, जसजसे हे शेंगदाणे कोरडे होत जातात तसतसे या शेंगदाण्यांच्या सालीला लागलेलं मीठ हे निघून जातं आणि आपले शेंगदाणे अतिशय खारट होत नाहीत. आता या शेंगदाण्यांमधलं मीठ निघून गेलेलं आहे. आता हे असं थोडंसं हलवायचं, पुन्हा तसेच हे शेंगदाणे ठेवायचं. असं आपल्याला चार ते पाच मिनिटं करायचं आहे. हे असं केलं म्हणजे व्यवस्थित त्याला उष्णता लागली जाते आणि शेंगदाणे छान असे भाजले जातात. गॅसची आच आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे. साधारण पंधरा मिनिटांनंतर शेंगदाण्याची सालं निघायला लागलेली आहेत. शेंगदाण्याची सालं निघायला लागली म्हणजे शेंगदाणे भाजल्याची ही खूण आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला शेंगदाणे मिठातून काढून घ्यायचे आहेत. इतकी साधी सोपी पद्धत आहे लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तसेच शरीराला भरपूर ऊर्जा देणारे हे खारे शेंगदाणे आपले घरच्या घरी बनवून तयार झालेले आहेत. तुम्हालाही माझी आजची recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. recipe आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. kitchen with pranita subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा आणि प्रमाणबद्ध recipe मध्ये. धन्यवाद.